असं तुम्ही तिकडे थोडंफार तरी दिसेल, तिकडे पाहू शकता. सगळी शाळेची मुलं वगैरे. आता आपला कोन रेडी झाला आहे, मेहंदी काढणारी रेडी झाले. आता मी काढायला घेते. ओके, हां, इथून काढणार आहे मी मस्तपैकी.
इथं काय? हा, इथून.
चला, Ready steady go.
गो.
नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करते, म्हणजे मधून मधून ब्लॉग येतातच, पण तरी पण असं कन्सिस्टन्सी नाही राहत माझ्या ब्लॉगला, म्हणजे दररोज माझे ब्लॉग नाही येतात. तर मला असं विचार पडलेला मी कोणता टॉपिक घेऊ ज्याने मी दररोज ब्लॉग बनवेन. तर असं काही मला कुठला टॉपिक मिळाला नाही आहे. तर मी म्हटलं माझे दररोजचे रुटीन्स, माझे दररोजचे काही ना काहीतरी विषय चालूच असतात आपल्या आयुष्यामधले, ते म्हटलं मी तुमच्याबरोबर शेअर करसाल की काहीतरी एक मेन टॉपिक घेऊन मी तुमच्याबरोबर कनेक्टेड राहील. पण असं काही मला टॉपिक मिळत नाही, कारण आम्ही काय हाऊसवाईफ आहे, त्यामुळे बाहेर जाणं आणि कुठल्या कुठल्या गोष्टींवर आपण तुम्हाला सांगते माहिती गोळा करणं हे जरा मला पॉसिबल होत नाही आहे, कारण माझी एक छोटी मुलगीसुद्धा आहे, तर तिलाही जरा घरी बघावं लागतं आणि आपल्या घरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालूच असतात. तर त्यामुळे मग ते मध्येच काही ना आपण सुरळीत असताना मध्येच काहीतरी प्रॉब्लेम येतो, मग मध्येच अडकलं जातं, मग पुन्हा ते नवीन स्टार्ट करायला मला परत प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मी विचार केला की माझे दररोजचे ब्लॉग मी थोडे थोडे जे काय असे शॉर्ट्स ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला ब्लॉग सुरू करूया, नवीन जर्नी सुरू करूया. तसे आपले 1000 सबस्क्रायबर झाले तर म्हटलं त्यांच्यासाठी मला काहीतरी रेग्युलर पोस्ट करता आलं पाहिजे, त्यामुळे मी ट्राय करणार आहे. तर चला, थांब तनू.
करूया.
तर इथे माझ्याकडे म्हणजे सध्या आता मेहंदीचा सीझन आहे, तुम्हाला माहिती आहे. तर इकडे मी पेपर मागवलेले ऑनलाईन, मला वाटतं मीशोवरून की ॲमेझॉनवरून मागवलेले आहे. कशावरून मागवलेलं आहे एक सेकंड मी बघते. नाही मागवलेलं कशावरून मी तुम्हाला सांगेन, वरती दाखवेन. तर हे माझे मेहंदी कोन बनवण्यासाठीचे पेपर आहेत, ते मी म्हटलं चेक करते कसे आहेत ते. आणि इकडे तन्वी तुम्ही पाहू शकता कशी घेऊन नाचते. तर हे असे शीट आहेत आणि कसं कोन एकदम बारीक येतो आणि मला मेहंदी काढायला बरं पडेल, कारण मी एक ट्राय केलेला पिंकवाला, तर त्याचं काम तुम्हाला मी दाखवते. आता इथे लाईट नाही आहे बरोबर, तर बारीक मस्त छान असा येतो आहे. इकडे तुम्हाला दाखवते, इकडे तुम्ही डिझाईन पाहू शकता. ही मी स्वतः क्रिएट केलेली आहे न बघता कशामध्ये. तर मी म्हटलं थोडं आता आपलं दिवाळीपासून फेस्टिवल सुरू होतील, तर आपलं काही ना काहीतरी बनवत राहूया. आणि आता तन्वीला मेहंदी काढायची, तर म्हटलं माझ्या तन्वीपासून स्टार्ट करते मी मेहंदी काढायला.
ही कोण?
तर तिच्या हां युनिकॉर्न काढणार आहोत आम्ही.
ही कोण?
तर आम्ही डिझाईन वगैरे आम्ही पाहिलेलं आहे, तर आता मी पहिलं कोन बनवते, त्यानंतरला मग हां रेनबो पण करणार आहोत आम्ही, आणि त्यानंतरला मग आम्ही मेहंदी काढणार आहोत.
आणि
तर तुम्हाला मी दाखवेनच तिची मेहंदी हातावरची कशी आहे ते मला नक्की सांगा मग कमेंट करून. छोटे छोटे हात आहेत तर छोटे छोटे मस्तपैकी क्यूट अशी मेहंदी काढणार आहे मी. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
आता आपला कोन रेडी झाला आहे, मेहंदी काढणारी रेडी झाले. आता मी काढायला घेते. ओके, हां, इथून काढणार आहे मी मस्तपैकी.
इथं काय? हा, इथून.
चला, रेडी स्टेडी गो.
गो.
एक ड्रॉइंग मस्तपैकी तनुची एक मेहंदी काढून झाली. कशी वाटते सांगा. तनु कशी आहे?
मस्त मस्त.
आवडली तुला?
हा.
आवडली ना? हे तनूला युनिकॉर्न पाहिजे होता म्हणून तनूचा युनिकॉर्न काढलेला आहे. तर छोटे हात हा युनिकॉर्न जरा छोटा झाला आहे, पण ठीक आहे, तिला आवडलं आहे ते मोठं इम्पॉर्टंट आहे. इथे जरासं, कारण ती हलते खूप, त्यामुळे थोडं थोडं मला हे होतं आहे. तर आपण आता दुसऱ्या हातावर तिच्या काढूया. तिला दुसऱ्या हातावर काढायचे, तर तिच्या दुसऱ्या हातावर आपण काढणार आहोत रेनबो.
रेनबो.
येस, रेनबो ढग तिला काढायचे, तर आपण काढून घेऊया मस्तपैकी. ओके, चला
चला.
चला, आता दोन्ही हातावरचे तनूच्या मेहंदी झाले. कशी वाटते दोन्ही सांगा मला.
मस्त.
हे बघा, तनूला तर आवडले. तनू कशी आहे?
मस्त.
आवडली?
हा.
आवडली. तनूला आवडले. तुम्हाला कशी वाटते सांगा.
मस्त.
आता दिवाळीनंतर लग्नाची सुरुवात होईल, त्या टायमाला होणारच आहेत. आणि आता दिवाळीतही काही आपले मेहंदीच्या ऑर्डर असतात. तर म्हटलं त्याच्या अगोदर माझ्या लक्ष्मीच्या हातावर पहिलं मी मेहंदी काढणार, त्यानंतरला आपली मेहंदीची ऑर्डरला सुरुवात करणार. तर चला, संध्याकाळची वेळ झाली. मस्तपैकी सनसेट दाखवते तुम्हाला. सनसेट आमचं इकडे येतं ॲक्च्युली ह्या साईडला, कारण इकडे उगवतो इकडे मावळतो, त्यामुळे सनसेट तिकडे येतो. मस्त वातावरण झालं आहे. आता तुम्ही तेवढं थोडंफार तरी दिसेल तिकडे, पाहू शकता. सगळे शाळेची मुलं वगैरे. हा, मस्तपैकी. आणि आम्ही आता जरा उठलोय, झोपलेलो तनूची मेहंदी काढून मस्तपैकी. तर त्यानंतर जरा चहा घेते मी. तर आपण मस्तपैकी सनसेट बघत बघत चहा घेऊया. चला, इथे आपली चहा रेडी आहे. आपण मस्तपैकी आलं वगैरे टाकलं आहे. तुम्ही माझा आवाज समजू शकता की किती पर्यंत तो बसला आहे. तर त्याला जरा आपण ओपन करू. चहा तर बाबा पाहिजे. कधी कधी वाटतं की चहा नको प्यायला, पण ती काय आतली किडा चहाचा निघत नाही आहे माझ्याकडून तरी. त्यामुळे मला सकाळी उठल्यावर चहा पाहिजे आणि मला संध्याकाळी फ्रेश वाटण्यासाठी चहा लागतो. म्हणजे मी नेहमी झोपत नाही संध्याकाळची दुपारी, पण म्हटलं कधी झोपली तर मला चहा लागतोच. पण जरी मी झोपली नसेल तरी पण मला थोडाफार थकवा जो मला येतो तो चहामधून मग मी पूर्ण करते आणि मग मी पुन्हा जेवणा बिवणाला लागते, कारण मला एनर्जी लागते. कारण तुम्हाला सांगते, संध्याकाळचं माझं तन्वीला शिकवायचं असतं, तर त्यासाठी मला एनर्जी लागते. कारण तन्वीच्या पुढे बोलून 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 सगळा घसा कोरडा पडतो, त्यामुळे थोडे ताकद. तर इकडे आता आज भाजी वगैरे घेऊन आले सगळे, तर म्हटलं धुवून वगैरे घेते, रात्री उद्याची तयारी. इकडे जेवण वगैरे रेडी झाले. त्याने इकडे आमचं वॉलचं काम केलं यांनी आल्यावरती कामावरून पहिलं. इकडे तुम्ही पाहू शकता, त्याला काय केमिकल वगैरे असं लावून घेतलं आहे, जरा कलर करायचा आहे. तर इकडे आपला जेवण वगैरे रेडी आणि आता मी जेवायला घेणार आहोत. तुम्हाला सांगते, रात्रीचे आता वाजले असतील 9:30, 9, 9:30 झालेत. तर आता मी जेवू. इकडे भाजी वगैरे मी धुवून घेतली, मसूरची वगैरे डाळ केलेली. चला गुड नाईट करा. आता तनूने आमची ड्रॉइंग झाली, तन्वीची ड्रॉइंग पहा. ही तन्वी आहे ना?
हा.
तनूच्या ड्रॉइंग तुम्हाला दाखवते. तनू काही ना काही ते बनवत असते. हे बघा, हे आता पासून बनवलेलं आहे. प्रिन्सेस प्रिन्सेस घर, कलर्स. आमच्याकडे जी 24 तास सारखं जी इथे 24 तास आमच्याकडे ड्रॉइंग चालू असते.
बदक.
कुठं तुम्ही बघू शकता, अशी पानं किती तरी गेलेत आमचे, है ना. कलर संपले अक्षरशः. इकडं तुम्ही त्यांची टोकं पाहू शकता. यांना महिनाच झाला नसेल अजून त्या कलर्सला, त्यांची हालत काय. आणि हे केलं ह्या सगळ्या या मुलीने, ह्या क्युटी क्युटीने. तर चला आत्ता आमची है ना तनू, आता आम्ही झोपणार आहोत, तर आम्हाला गुड नाईट करा.
Good night.
Take care, bye bye.
Take care. Bye bye.
आणि असेच ब्लॉग पाहत राहा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आशीर्वाद पाहत बाय. आणि कमेंट करा. सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर. Bye bye.
Bye bye.
तुम्ही असेच राहा.